नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत चिंचणीचा जो हत्तीवाल्या डोंगर आहे त्या ठिकाणी. काल दुपारपासून वणवा लागला आहे, विझवला तरी तो नंतर फुलतोय. हा बघू शकता, इथून आम्ही विझवत आलोय. त्या ठिकाणी थोडासा जाळ चालूच आहे. हा वणवा प्राण्यांना, पशुपक्ष्यांना का धोक्याचा आहे म्हणतोय बघा. आता इथून रातवा पक्षी उठून गेलेला आहे. त्याच वनव्यात हे झाड जळालेलं आहे. जळालं तरी इथं पूर्णपणे सावली त्याच्या खाली. आम्ही विश्रांतीसाठी ह्या झाडाच्या सावलीला बसलो. कोणी अज्ञाताने चुकून असू द्या की मुद्दाम असू द्या, गवत नवीन येण्यासाठी किंवा सिगारेट ओढून कोणी तर काडी टाकू द्या किंवा बिडी ओढून टाकू द्या, पण ह्याच्यामुळे घडलंय काय, तीन गावाचा डोंगर खो जळून खाक झालाय. असंख्य पक्षी त्यात मेले, सरपटणारे प्राणी मेले, हरणं मागाशी जीवाच्या आतंकानं पळत होती. कृपया वनवा लावणे हे टाळा. तुम्ही.